हाय नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना, नमस्कार नमस्कार भाऊ बहिणीनो. चला भाऊ बहिणीनो, आज जरा फटाकलं गडे, पाऊस उघडल्यावानी झाला आज. तर तुमचं दाजी घेऊन आल्यात वाट्या खायला. वाट्या टेवा वाट्या टावा
बिस्किट.
बिस्किट. तर रात्री पावसात तुमचं दाजी घरी आलं होतं. हे मेहंदीचं कोण, हे मेहंदी आपलं आहे ना पुरीला काढायला मेहंदी. आता कलाकार काढणार तर मीच आहे भाऊ बहिणींनो, म्हणजे मेहंदी तर मीच काढणार त्यांच्या हातावर. तर चला तुमच्या दाजीची जेवणाची तयारी चालली.
फोडू का?
फोड ना. तुमच्या दाजींना आज रस चपाती खायची, रस चपाती भाऊ बहिणींनो. दाजीला कामावर जायचंय. तर आज पावसाने उघडीप दिली, आज उघडलंय जरा उलीस, सूर्याने तोंड दाखवलं तवा जरा कुठं बरं वाटलं उलच. हो का वाट्या, त्या वाट्या खात जावा, तोंडाला चव येते आणि चांगलं चवदार लागते त्या. वय शिवण्या, कशा लागते शिवण्या?
चौदा आहे.
चवदार. हो का आलं दाजी रस चपाती घेऊन बघा.
चला जेवायला भूक लागली. एक वाटी खाऊ का?
हा.
खावा की, खायलाच आणली.
रात्री पावसात भिजत आलो बाबा, काय सांगायचं, पाऊसच उघडायचा तयार नाही.
चला भाऊ बहिणीनं वाट्या खाया. तू खाल्ली का रस चपाती? का हो का आबाळ आलं ना की असं इवाईन फिरलं ना लय घर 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 आवाज येतो. क्या बोलते
मस्त लागत आहे खाली.
मग. तर बऱ्याच भावा बहिणींना दाजीची कमी जरा जाणवती या. दाजी व्हिडिओ मध्ये नसत्यात ना, त्याच्यामुळं दाजी कामात व्यस्त आहेत सध्याच्या काळात भावा बहिणींनो.
चालू करणार आहे व्हिडिओ मी टाकायला,
पण ती मुहूर्त बघून करणार आहेत, कवा मुहूर्त येतोय तवा करत्याला. होय तर खावा रस चपाती,
मुहूर्ताचं नाही तसं काय.
खावा खावा रस चपाती खावा.
सध्याच्याला कसं आहे जरा हे पाऊस पाणी उघडायला तयार नाही आणि धावपळ जास्त व्हायला लागली झाली.
चला वाट्या खाय भावा बहिणीनं.
आज जरा ऊन पडलंय बाहेर.
हा आज ऊन, आज फटाकले. पिऊ गेली तासाला. आज सोमवार. हा पूर्वाला लावले चपात्या करायला.
आता आंबे स्वस्त झाले पावसामुळं, पाऊस चालू झाल्यामुळं.
रस चपाती दाजीसाठी केली तुमच्या.
ही कागद कुठं ठेवायचे?
एका जागेवर ठेवू, गोळा करून टाकून द्यायचा.
रस चपाती आपल्याला आवडतो.
काल दाजी मुकामानेच राहणार होतं तुमचं, पण मी गेम केली काल भाऊ बहिणींना. काय केलीच राहील.
म्हणजे आंब्याचा रस केलाय.
<laughs>
अहो त्या दिवशी ताल्या करून आला असं येतानी पाऊस जरा उघडला होता, आंबे खाऊशी वाटले म्हणून येतानी आंबे घेऊन आलो डायरेक्ट.
पोरीने खाऊन खाऊन राहिलं होतं दोन चार आंब, त्याचाच केलाय रस.
पाच राहिले होते.
हम्म पाच आंब दोन किलो आणलं होतं तुमच्या दाजीने. पुरी खात्यात तसंच कापून. तोंडात चव आली आणि तोंडात चव येते. पुढं आणलं म्हणजे सगळ्या फॅमिलीला पुरतो. अजून खा रस, वाटलंच तर डब्याला बांधून ने.
नाही नाही
हा
पोरी खात्यात ना.
आम्ही थोडंच खाणार.
माशाला यायला लागले आता आता पण मोकरच कशावर बी बसते चटईवरण ह्याच्यावरण. हे आपल्या तर अजिबात पटत नाही.
आता पावसाळ्यात दिवस आहे, त्या दिवसात मासे असतात.
आज तालुक्याचा बाजार भावा बहिणीनो. मला तर पावसा पाण्याचं कुठं जाऊ वाटत नाही.
काय खरं आहे पावसा पाणी बाहेर जायचं.
उन्हाळ्यात तरी कुठं मी जाते म्हणा, पण पावसाळ्यात तर जातच नाही कुठं. पण आज फटाकलं तेव्हा बरं वाटलं जरा. चपात्या नाही जरा
आणि नशिबाने.
जाऊ शिव ना पप्पाला चपात्या लय काल मला बसवून ठेवून तुम्ही ना मला बसवून ठेवताल मग तर लय झालं, बस झालं. मुस्क गाळते तोंडाला एक वाटीचा पुडा खाऊन
अगं जर वाटे खाल्ली ना एक एक म्हणून असं संपवतो आपण.
असं ना.
हम्म.
कुणा कुणाला आवडतात भाऊ बहिणींना अशा वाट्या खाया? अपूर्वानं चपाती केली बघा किती छान, हो का, गरम गरम. हा लेकी पण झाल्या का नाही सुगरणी दाजीच्या?
कुठं अडचण नको.
नका दाजीच्या लेकी पण झाल्या का नाही सुगरणी? हो का, नाटखोळा हो का, फोडून दाखवते तुम्हाला. हो का, अरे अरे हो का, हो का, हो का, पापूड चपातीला हो का. मग अशा दाजीच्या लेकी झाल्या का नाही सुगरणी?
झालं ना.
आणि मग कुणामुळे झाल्या? आ? आता आहे का दाजीला बिया बायकोचं दाजीचं भांडण झाल्यावर आहे का बिया?
नाही
मग कुणाचा फायदा झाला?
कोणाचा फायदा झाला म्हणजे
दाजीचा.
मग तुला वाटतंय का भांडण व्हावा तर फायदा व्हावा माझा?
हम्म आता भांडणं केली तर अशी तशी नाही करायची, एकामेकाच्या झिपऱ्या उपटून काढायच्या, तोंडा तोंडी नाही बर का? आहे का? मला नाही अवसान, तुम्हाला अवसान.
आपल्याला बी नाही होत.
घेऊन या कचऱ्याच्या डब्यात कागद टाकून ये. चला बाबा बहिणींनो, जेवू दे दाजीला, थोडी दाजी चेष्टा मस्करी केली करावं लागते. हम्म जर हो की कागद सगळे गोळा करून टाक, बाद झालं बाय, तोंडाला लिमिट टाकते. बस आता.
मला तर आवडलं नाही
काय
वाटत.
येईल ना एक तासावर ना परत ही एक आहे चपात्या करते ती, खात्याल ना.
काय
बघितलं का?
जेवायचं तर जेव, पण बघू नका माझ्याकडे सारखं.
<laughs> आहे का? मी कशाला तुमच्याकडे काय, मला काय मिळत नाही काय खायला? होय
जेवायचं जेव.
नको मला, खा. मला काय कोण अडवणार आहे काय खायला? होय भाऊ बहिणीनं, बघा दाजी काय म्हणतोय तुमचं. काय बाया, नाही ग बघायचे आता तुमच्याकडे. जोडलं ग बाया, हातच जोडलं मी. बस का?
बर.
जर शिवानी आपल्याला येताना पाणी घेऊन ये. नाही तुमच्या दाजीच्या नादाला लागत भाऊ बहिणींना. काय काय भाऊ बहीण म्हणतात आता दा पैसे देतोय तर कशी गोड बोलती, कशी गोड बोल बोलती, पैसे देतोय तर.
काय म्हणली मम्मी? मम्मी काय?
हा कचऱ्याच्या डब्यात टाकून पाणी घेऊन ये आपल्याला. पैसे देतोय तर कशी गोड बोलती, कशी गोड बोलती, असं काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं. साबरी होय, पैसे देते म्हणून मी गोड बोलती होय तुम्हाला.
काय त्यांचं मनाव घेतली, भांडण लावते ना आपलं.
दाजीने ओळखून घेतलंय आता. दाजीला माहिती झालंय. बरं या बिस्कुट खायला.
ना.
हम्म
हा.
अरे दिसत नाही बिस्कुट खाते. हॅपी हॅपी. बरेच दिवस झालं खाल्लं. पुरी हॉस्टेलला होत्या तवा.
बिस्किटच आणले नाही बघा यावेळेस.
चला मग भेटूच पुढच्या व्हिडिओत. बाय बाय सगळ्यांना.
बाय.